नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंगचे किंवा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे तेरा सप्टेंबरची मोठी बातमी. राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी, राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओतून आज या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहणार आहोत. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, लक्षपूर्वक पहा. महाराष्ट्रातील सध्या सतरा लाख सरकारी कर्मचारी विविध क्षेत्रात काम करत आहेत. शिक्षक, आरोग्य सेवक, महसूल विभागातील अधिकारी, पोलीस कर्मचारी, ग्राम विकास विभाग, लघु व मध्यम उद्योग विभाग असे अनेक क्षेत्र आहे की या क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांच्या कार्यावर चालतात. गेल्या काही वर्षापासून राज्यातील राज्याकडून कामकाजात अकार्यक्षमता वाढवण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जात आहे. यामध्ये अकार्यक्षम, भ्रष्टाचारात अडकलेले किंवा सतत कामगिरीत मागे राहिलेल्या कर्मचारी यांना ओळखून त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे किंवा निर्णय घेण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आता सक्तीची सेवानिवृत्ती हे धोरण विचारात घेऊन या योजनेला गती देण्याचा निर्णय घेतला आहे. नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्यांची सेवा तीस वर्षापेक्षा जास्त झाली किंवा त्यांचे वय पन्नास वर्षापेक्षा जास्त झाले असेल तर त्यांची कामगिरी समाधानकारक नसेल तर सरकार त्यांना सक्तीने निवृत्त करू शकते. सरकारचा दावा आहे की या पद्धतीने काम न करणारे आणि कार्यक्षम अकार्यक्षम कर्मचारी बाहेर काढले जातील, त्यामुळे प्रशासन अधिक कार्यक्षम होईल. विविध विभाग प्रमुखांना त्यांच्या आधिपत्याखालील कर्मचाऱ्यांची तपासणी करून अहवाल देण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. खरं तर गेल्या काही महिन्यात काही विभागातील कर्मचाऱ्यांना या निर्णयाच्या अंतर्गत सक्तीची निवृत्ती देण्याची उदाहरणे समोर आली आहेत आणि म्हणूनच आपण ही बातमी आज स्पष्टीकरणासाठी घेतली आहे. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणावर कर्मचारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक कर्मचाऱ्यांसाठी तीस पस्तीस वर्षे निष्ठेने सेवा दिल्यानंतर अचानक अशा कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्ती मिळाली त्यांचा आर्थिक तोटा होऊ शकतो. बऱ्याच जणांवर गृहकर्ज, मुलाच्या शिक्षणाचा खर्च, वैद्यकीय खर्च अशी मोठी जबाबदारी आहे. अशा वेळी अचानक सेवा संपुष्टात आल्यास कुटुंबावर मोठे संकट ओढू शकते. मात्र दुसरीकडे तज्ज्ञांचे मत असे आहे की खरंच अकार्यक्षम आणि भ्रष्ट कर्मचारी बाहेर काढल्यास प्रशासनास गती येईल आणि त्याचा जनतेला फायदा होईल. आणि म्हणूनच तज्ज्ञांच्या म्हणणे असे आहे की या निर्णयाचा परिणाम दोन प्रकारे होऊ शकतो. एकीकडे अकार्यक्षम व भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांवर गंडांतर येईल आणि दुसरीकडे प्रशासनात कार्यक्षम होईल, तर दुसरीकडे सामान्य कर्मचाऱ्यांच्या मनात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण होईल. जर सरकारने हा निर्णय पारदर्शक पद्धतीने वस्तुनिष्ठ मोजमापाच्या आधारे राबवला तर सकारात्मक ठरू शकतो, पण याचा वापर राजकीय हेतूने किंवा सूड उगवण्याच्या भावनेने केला असेल तर यामुळे प्रशासनात गोंधळ निर्माण होईल. पण हा निर्णय कर्मचारी संघटनेला अजिबात मान्य नाही. महाराष्ट्रातील विविध कर्मचारी संघटनांनी या निर्णयाला कडाडून विरोध केला आहे. त्यांचा आरोप आहे की सक्तीची सेवानिवृत्ती हा नियम चुकीच्या पद्धतीने वापरला जाऊ शकतो. कोणत्याही कारणाने नाराज असलेले वरिष्ठ अधिकारी, राजकीय दबाव किंवा वैयक्तिक मतभेद यामुळे एखाद्या कर्मचाऱ्याला सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते आणि असा आरोप त्यांच्यावर आहे. काही संघटनांनी सरकारला इशाराही दिला आहे की जर हा निर्णय मागे घेतला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल किंवा आंदोलन करण्यात येईल. एकंदरीत महाराष्ट्राची परिस्थिती पाहता महाराष्ट्रात सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी घडामोडीची बातमी आहे. सक्तीची सेवानिवृत्ती मुळे अनेक कर्मचाऱ्यांचे भविष्य धोक्यात येऊ शकते. त्यामुळे पुढील काही दिवसात कर्मचारी संघटना, सरकार आणि जनतेचा मोठा वादंग होण्याची शक्यता आहे. आम्ही या विषयावर येणाऱ्या प्रत्येक अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.